आपलं हेल्थ फिटनेस चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वजन वाढवण्यासाठीचा संपूर्ण आहार प्लॅन. चला बघूया. सकाळी उठल्यावर 6 ते 7, एक ग्लास कोमट दुधात एक चमचा शुद्ध तूप व हळद, सोबत 5 बदाम प्लस 2 खजूर. हे शरीराला ऊर्जा देतं आणि मेटाबॉलिझम वाढवतं. ब्रेकफास्ट 8 ते 9, मूग डाळीचं पराठं, पोहे, उपमा, एक ग्लास केळी प्लस दूध. स्मूदी, प्रोटीन आणि कॅलरीचा उत्तम स्रोत. मिड मॉर्निंग स्नॅक 11, एक फळ, सफरचंद, चिकू किंवा केळी, एक ग्लास ताक किंवा नारळ पाणी. दुपारचं जेवण 1 ते 2, दोन गव्हाच्या पोळ्या प्लस तूप, एक वाटी भात प्लस डाळ किंवा पिठलं, पालेभाजी आणि साजूक लोणचं. तुपामुळे वजन वाढीला मदत होते. संध्याकाळी 4 ते 5, शेव किंवा खारी किंवा चिवडा, सोबत दूध किंवा साजूक ताक, सोबत एखादं फळ. रात्रीचं जेवण 8, भात प्लस कडधान्यांची आमटी, एक पोळी प्लस भाजी, दुधात शेंगदाण्याचं पीठ घालून प्यावा. झोपण्यापूर्वी 10, एक ग्लास गरम दुधात खजूर, केशर आणि थोडंसं साजूक तूप. आजपासून सुरुवात करा आणि बदल अनुभवा आणि नैसर्गिक उपचारांनी तुमचं आरोग्य सुधारा आणि सबस्क्राईब करा हेल्थ फिटनेसला.